पाचवी ते सातवीच्या गटाला तीन प्रश्न विचारले जातील, ते झटपट उत्तर देतील त्या विद्यार्थ्याला त्याचं उत्तर बरोबर असेल तर त्याला या ठिकाणी या व्यासपीठावरती जी चेअर ठेवलेली आहे या चेअरवरती बसण्याचा मान त्याला या ठिकाणी मिळणार आहे. तीन विद्यार्थी आपण त्याच्यातनं काढणार, तिघ विद्यार्थ्यांना आपण मास्टर प्रश्न विचारणार, जो झटपट उत्तर देईल तो त्या स्पर्धेचा विजेता या ठिकाणी असणार आहे. तसेच नियम आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना पण या ठिकाणी आहे. प्रश्न विचारल्यानंतर उत्तर येत असेल तर इमिजिएट जागेवरती उभं राहायचंय, बोटवरती करायचं नाही, लक्षात घ्या. म्हणजे जो झटपट पहिल्यांदा उभा राहील त्यालाच तो प्रश्न या ठिकाणी विचारला जाईल, लक्षात घ्या. हा, कृपया माझ्या सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनींना विनंती आहे की जो विद्यार्थी झटपट उभा राहील त्याला आपण या ठिकाणी त्याची नोंद घ्यावी आणि त्यालाच उत्तर सांगायला आपण या ठिकाणी परवानगी देणार आहोत. ठीक आहे. पाचवी ते सातवीचे विद्यार्थी हात वरती करा. पाचवी ते सातवीचे विद्यार्थी हात वरती करा. Okay, hands down. आठवी ते भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना अबुल कलाम आझाद यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी अकरा नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्याला काय म्हणतात? कोण उभे राहिले? सर कोण? काय उत्तर आहे तिचं? नाही, थांबा ना, तू कशाला उभे राहिली? तिचं उत्तर चुकलंय ना सर? शहा सर, त्याचं उत्तर काय? पृथ्वी. उत्तर चुकलेलं आहे.
थांबा ना, नाही सर, ही होती का नंतर? ठीक आहे. काय उत्तर आहे बाळा? परिवलन. Okay, very good. तिसरी विजेते आपल्याला या ठिकाणी मिळालेले आहे की पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्याला काय म्हटलं जातं? पृथ्वीचं परिवलन. आणि परिवलनासाठी लागणारा कालावधी किती असतो? चोवीस तास, म्हणजे एक दिवस, बरोबर आहे की नाही? बारा तासांची रात्र आणि बारा तासांचा दिवस असा हा एक दिवसाचा कालावधी की पृथ्वीच्या स्वतःभोवतीच्या फिरण्याला त्या ठिकाणी पृथ्वीचं परिवलन म्हटलं जातं. ओके, आता आठवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांकडे वळूया आणि नंतर आपण याच्यातनं भाग्यवान काढूया. रेडी आहात सर्व? विचारू? ठीक आहे. प्रश्न व्यवस्थित ऐकायचा आणि व्यवस्थित उत्तर द्यायचं. एक ते शंभर या अंकांमध्ये एक हा अंक किती वेळेस आलेला आहे? एक ते शंभर या अंकांमध्ये, या संख्येमध्ये एक हा अंक किती वेळेस आलेला आहे? अकरा. नाही.
एकवीस, एकोणावीस,
नाही.
एकवीस.
एकवीस. Twenty one is the right answer. Please come on the stage. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आठवी ते दहावी पहिला भाग्यवान आपल्याला मिळाला. दुसरा प्रश्न, मुंबईची परसबाग म्हणून कोणत्या शहराला ओळखलं जातं? मुंबईची परसबाग म्हणून कोणत्या शहराला ओळखलं जातं?
सारसबाग.
होय, सारसबाग. मुंबईची परसबाग म्हणून कोणत्या शहराला ओळखलं जातं? शहराचं नाव सांगायचं आपल्याला. मागे येतंय का मॅडम तुम्हाला तिकडे?
Nashik is the right answer. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कोणतरी सांगितलं तुला मग आत्ताशी आठवलं ना, लेट करंट. ये पुढे. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू आपण. मुंबईची परसबाग म्हणून नाशिक या शहराला या ठिकाणी ओळखलं जातं. पुढचा प्रश्न विचारू. What will you say when you make a mistake in English? Sorry. Sorry is the right answer. यावरती त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवू आपण. दोघेही गटाचे आपल्याला तीन तीन भाग्यवान या ठिकाणी मिळालेले आहेत. छानशा त्या ज्ञानाच्या चेअरवरती ते बसलेले आहे, त्यांना हा मान या ठिकाणी मिळालेला आहे. आता आपण पाचवी ते सातवीच्या विद्यार्थ्यांकडे जाऊया. उत्तर येत असेल तर पटकन जागेवरती उभं राहायचं, हा? ठीक आहे. उत्तर दिल्याबरोबर तर तुम्ही विजयी व्हाल. ठीक आहे. तुमच्यासाठी प्रश्न मी विचारतो. रेडी आहात ना? विचारू? ठीक आहे. घोड्याला ज्या ठिकाणी बांधलं जातं त्या जागेला काय म्हणतात? पोटात. Wrong answer. हा, येतोय? नाही. तोच प्रश्न तुम्हाला साधा करून सांगतो. घोड्याच्या घराला काय म्हणतात? हा, घोड्याच्या घराला काय म्हणतात? हा, तबेला is the right answer. घोड्याला ज्या ठिकाणी बांधलं जातं त्या जागेला काय म्हटलं जातं? तबेला. घोड्याचा तबेला आपण म्हणतो की नाही, घोडे त्या ठिकाणी बांधले जातात. आणि आपल्याला लहान गटातून भाग्यवान मिळालेला आहे हा विद्यार्थी. तुझं नाव काय बाळा? शुभंकर. पूर्ण नाव शुभंकर राजेश शेवाळे. हा लहान गटातून या ठिकाणी भाग्यवान ठरलेला आहे. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण. मी सन्मान्य मुख्याध्यापक सरांना विनंती करतो की याला या ठिकाणी सन्मान चिन्ह व पुष्पगुच्छ देऊन त्याचा सत्कार या ठिकाणी करावा. ये पुढे या समोर. मोठ्या गटाकडे वळूया, बघूया कोण भाग्यवान या ठिकाणी ठरतो आणि कुणाला हे बक्षीस या ठिकाणी जात. तयार आहात? विचारू प्रश्न.
ठीक आहे, प्रश्न विचारतो, ऐकायचं व्यवस्थित आणि पटकन त्याचं उत्तर द्यायचं. आपल्या भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? आपल्या भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती कोण आहेत? पाच सेकंदाचे वेळ नाहीयेत. ठीक आहे, तुम्हाला प्रश्न आपण बदलून देऊया. त्याचं उत्तर सांगतो मी. आपल्या भारताचे सध्याचे जे उपराष्ट्रपती आहेत ते आदरणीय श्री जगदीप धनखड आहेत. कोण? श्री जगदीप धनखड. माननीय श्री जगदीप धनखड हे आपल्या भारताचे सध्याचे उपराष्ट्रपती आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न तयार आहात? विचारू? मनात दगदग होते ना, बक्षीस लागेल की नाही, मिळेल की नाही? हं? भारताचे पोलादी पुरुष म्हणून कोणाला ओळखलं जातं? हो, Sardar Vallabhbhai is the right answer. त्याने बरोबर उत्तर दिलेलं आहे. या ठिकाणी भारताचे पोलादी पुरुष म्हणजेच लोह पुरुष म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांना या ठिकाणी ओळखलं जातं आणि त्याने उत्तर बरोबर दिलेलं आहे. त्याच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. आणि मोठ्या गटातून विजयी झालेला विद्यार्थी आहे दहावीचा दिव्यांशु मधुकर व्यवहारे, या ठिकाणी तो विजयी झालेला आहे. मी सन्माननीय मुख्याध्यापक सरांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते त्याला सन्मान चिन्ह दहावीचे. ठीक आहे, हँड्स डाऊन. बघूया दोघे गटातून कोण विजेता होतो आणि कोणाला हा कोण होईल प्रज्ञावान प्रश्नमंजुषा स्पर्धेचा मान मिळतो आणि कोण या ज्ञानाचा खुर्चीवरती येऊन विराजमान होतो आणि कोण भाग्यवान त्या ठिकाणी ठरतो. ठीक आहे, पहिला प्रश्न पाचवी ते सातवी साठी. तयार आहात सर्व? आवाज नाही आला, तयार आहात का? ठीक आहे, पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे. उत्तर येत असेल तर पटकन जागेवरती उभं राहायचं आहे. आणि तुमच्यासाठी पहिला प्रश्न आहे, कॉंग्रॅच्युलेशन या शब्दाला मराठीत काय म्हणतात? सर थांबा अगोदर. कोण उभं राहिला sir? Birari sir, Shah sir, okay, बाकीचे खाली बसा. काय? अभिनंदन is the right answer. त्याच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. पहिला भाग्यवान आपल्याला या ठिकाणी मिळालेला आहे की कॉंग्रॅच्युलेशन या शब्दाला मराठीमध्ये काय म्हटलं जातं? अभिनंदन. चल पटकन लवकर, बस पटकन. ओके, दुसरा प्रश्न विचारू.
नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? सर कोण? तो का तो मॅडम? हा ठीक आहे. काय? हा, नामाबद्दल किंवा सर्वनामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हटलं जातं? विशेषण म्हटलं जातं. त्याने उत्तर बरोबर दिलेलं आहे, त्याच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. चल पटकन बाळा. दुसरा भाग्यवान आपल्याला इकडे मिळालेला आहे. तिसरा प्रश्न या ठिकाणी विचारतो, बघूया कोणाला त्याची लॉटरी लागते. रेडी आहात? राष्ट्रीय शिक्षण दिन कधी साजरा केला जातो? हा, नो, रॉंग आन्सर. राष्ट्रीय शिक्षण दिन कधी साजरा केला जातो? यस, नाही, नाही, वेळ संपली. त्याचं उत्तर मी सांगून टाकतो. अकरा नोव्हेंबर हा राष्ट्रीय शिक्षण दिन म्हणून भारतामध्ये साजरा केला जातो.